चला, महाराष्ट्राच्या पटलावर rajapur lanja sakharpयाच्या विकासाचा ठसा उमटवूया.
अरे मी काय म्हणतो, आपल्याला थंडी अनुभवण्यासाठी महाबळेश्वरला जायची गरज काय?
का रे, असं का म्हणतोस?
का म्हणजे, अरे आपल्या या कोकणात लांजा तालुक्यातील माचाळ या थंड हवेच्या पर्यटन विकासासाठी आपल्या Kiran Samant साहेबांनी भरघोस निधी उपलब्ध करून दिलेला आहे.
अरे हो, आपलं कशेळीतलं कनकादित्य मंदिर, गिरेश्वर मंदिर अणसुरे,
रायपाटणचं दत्त मंदिर आणि आडोऱ्यातलं महाकाली मंदिर.
हो, अशा अनेक तीर्थक्षेत्राच्या विकासासाठी किरण साहेबांनी आपल्यासाठी भरघोस निधी उपलब्ध करून दिली आहे.
लांज्यातील कोट गावामधील झाशीच्या राणी लक्ष्मीबाई यांचं स्मारक बनतंय.
अरे ते आणि फक्त आणि फक्त किरण साहेबांमुळेच.
अरे मग ही तर चांगली गोष्ट आहे. मग यावेळी वोट फक्त आपल्या Kiran Samant साहेबांनाच दिलं पाहिजे.
हो, नक्कीच.
इथल्या प्रश्नांची जाण असलेलं नेतृत्व आपल्याला लाभलंय. चला, आपल्या मतदारसंघात बदल घडवूया. आपल्या Kiran Samant यांना निवडून आणूया.